दत्ता सामंत हे बेनामी ठेकेदारीचे बादशाह असल्याची टीका भाजपा मालवण शहर अध्यक्ष बाबा मोंडकर यांनी केली आहे.
भारतीय जनता पार्टी मालवण नगर परिषद निवडणूक 2025 खूप जनतेच्या स्थानिकांच्या प्रचारामध्ये जो काय आता प्रचार यंत्रणा आम्ही राबवत आहोत, खूप एक चांगला प्रतिसाद आम्हाला मिळत आहे. अगदी विरोधक जे जे आहेत, म्हणजे भारतीय जनता पार्टीच्या विरोधातले, त्यांच्याकडे कुठलेही प्रचाराचे मुद्दे आज शिल्लक नाही आहेत. आजच्या स्थितीमध्ये ज्या पद्धतीने भारतीय जनता पार्टीने 100% भाजपाचा नारा दिला, कार्यकर्त्यांच्या विनंतीला मान देऊन वरिष्ठांनी मालवणमध्ये भारतीय जनता पार्टीला 100% भाजप होण्यासाठी जी सुरुवात केली त्याबद्दल आधी संघटनेचा मी आभारी आहे. हे सर्व चालू असताना मालवण शहरवासियांचा भारतीय जनता पार्टीला चांगला प्रतिसाद मिळत असताना आमचा मित्रपक्ष असेल, विरोधक असतील, त्यांच्याकडे कुठलेही मुद्दे आमच्यावर टीका करण्याचे शिल्लक राहिलेले नाहीत. आणि मग काय करायचं, तर वैयक्तिक कुठला तरी एखादा मुद्दा घ्यायचा आणि त्याच्यात त्रास द्यायचा सुरुवात करायचा. मी भारतीय जनता पार्टीचा मंडल अध्यक्ष म्हणून संघटनेबरोबर गेले 23 वर्ष मी काम करतो. भारतीय जनता पार्टीचा एक निष्ठावंत कार्यकर्ता म्हणून मी काम करतोय. राजकारण हे समाजकारण म्हणून ह्या राजकारणामध्ये आहे. परंतु गेल्या 2 दिवसापूर्वी शिंदे सेनेचे जिल्हाध्यक्ष दत्ता सामंत यांनी जी एक टीका केली, खरं म्हणजे त्याच्या टीकेला उत्तर देण्याची काय गरज मला वाटत नव्हती. पण मी दुसऱ्या बाजूने संघटना आणि काही प्रमुख नेत्यांनी आमच्या सांगितलं, म्हणजे सगळ्या कार्यकर्त्यांशी बोलणं झालं की जर हा माणूस जर अशा प्रकारच्या टीका करत असतील तर कुठेतरी आपण आपली भूमिका मांडणं गरजेचं आहे. आजच मी अन्य चॅनल वाचत असताना एका बाजूने टीका झाली, पण दुसऱ्या बाजूने त्या स्टॉल धारकांपैकी काहींनी पुढे येऊन असं पण सांगितलं की बाबा ह्या माणसाचा आम्हाला काही त्रास नाही, म्हणजे बाबा मोंडकर ह्या माणसामुळे आम्हाला बंदर जेटीवर स्टॉल मिळाले. टीका काय होती, तर बाबा मोंडकरने 25 लाखाचा भ्रष्टाचार केला.
50,000ला स्टॉल दिले, अमुक दिले, काय काय त्या टीकेमध्ये होतं. आणि आता दत्ता सामंत ते स्टॉल 20,000 रुपयामध्ये द्यायला तयार झाला. 2.5 वर्षानंतर दत्ता सामंत 20,000ने स्टॉल द्यायला तयार झाला. आधी पहिली गोष्ट, मागच्याच वेळी ह्या दत्ता सामंतवर आपण एक टीका केली होती. राणे फॅमिलीच्या छताखाली, त्यांच्या प्रभावाखाली हा एक असा काळा ग्रह आहे जो थोडासा बाजूला राहिला की कायम दिसतो. मागची टीका अशी होती, यांनी महायुतीमध्ये खडा टाकू नये. त्याचं वास्तव लक्षात आलं. हा धावून धावून ज्याने जुन्या कार्यकर्त्यांनी त्याने बाजूला टाकलं होतं, अगदी गाड्या भरून भरून ते सगळे कार्यकर्ते मुख्य प्रवाहात त्याला आणायला लावले. आपण उपमुख्यमंत्री अगदी एकनाथ शिंदेना पण त्याची तक्रार केली. असा हा दत्ता सामंत आता 20,000 स्टॉल द्यायला तयार होतो. तर म्हणजे राणे फॅमिलीचा जेव्हा आपण विचार करतो, या फॅमिली खाली हा लपलेलाच काळा हिरा आहे, ज्याची काही व्हॅल्यू नाही, चलनात चालणारं हे नाणं नाही. आज जेव्हा आपण ह्याचा विचार करतो तेव्हा जर आपण बघितलं तर दत्ता सामंत हा ह्या जिल्ह्याच्या राजकारणामध्ये डांबर चोर म्हणूनच प्रसिद्ध आहे. त्याने केलेलं प्रत्येक काम खडी वाळू त्याच्या प्लॅनवर बनते, पण डांबर तयार करायला अजूनपर्यंत ह्याला जमलं नाही. त्यामुळे प्रत्येक रस्ता ह्याचा जेव्हा तयार होतो तेव्हा तो रस्ता पुढच्या 2 महिन्यानंतर त्या रस्त्याची माती झालेली असते. अगदी मुख्यमंत्री ग्राम सडक योजनेतला चिंदर मधला रस्ता असेल, आंबेरी गावातला रस्ता असेल, रस्ते केल्यानंतर 2 महिन्यानंतर त्या रस्त्याची माती झाली. तिकडच्या लोकांनी मुख्यमंत्री सहायता निधीमध्ये ज्या मुख्यमंत्री सहायता योजनेतून हे रस्ते होतात त्या डिपार्टमेंटला तक्रारीचा पाढा वाचलेला आहे, सगळे पुरावे याच्यात आहेत. आंबेरीच्या सरपंचांनी उपोषण पण ह्या माणसाविरोधात केलेलं आहे. हा करोडो रुपयाचा भ्रष्टाचार करून तेच पैसे मी दत्ता म्हणून इथे येऊन कुठेतरी किरकोळ वाटण्याचं काम ज्याचं त्याचं चालू आहे. आपल्या माध्यमातून लोकांना विनंती आहे की तुमच्या रस्ते, पाणी, वीज अशासाठी मूलभूत विकासासाठी केंद्र सरकार, राज्य सरकार जो निधी आणते त्या निधीमध्ये भ्रष्टाचार करून हा दत्ता सामंत त्या पापाने कमवलेला पैसा हा अन्य असा काहीतरी मी खूप मोठा आहे असं दाखवण्याचा प्रयत्न करतो. कोण हा दत्ता सामंत? 2014ला हाच जिल्हाध्यक्ष राहून राणे साहेबांचा पराभवाला कारणीभूत ठरलेला हाच दत्ता सामंत. कोण हा दत्ता सामंत? सन्माननीय निलेश राणे खासदारकीला सपोर्ट न करता विरोधातलं राजकारण करून त्याला पाडणारा दत्ता सामंत. कोण हा दत्ता सामंत? ज्याने मागे युतीच्या काळामध्ये रणजित देसाईंना पराभवासाठी काम करणारा हा दत्ता सामंत. कोण हा दत्ता सामंत? तर बेनामी ठेकेदार असून स्वतःची उमेदवारी आमदारकीची रद्द करून घेणारा हा दत्ता सामंत. ह्या दत्ता सामंतने आमच्यासारख्या कार्यकर्त्यावर बोलताना अनेकदा विचार केला पाहिजे. होय, माझ्या आयुष्याची सुरुवात रिक्षा चालक म्हणून झाली. आज मी हॉटेल व्यावसायिक आहे, पर्यटन व्यावसायिक म्हणून मी काम करतो, पर्यटनातल्या समस्यांवर काम करतो. त्याच्या अंतर्गत मालवण बंदर जेटीवर जेव्हा हा विषय माझ्याकडे आला तेव्हा मी प्रामाणिकपणे त्या सर्व लोकांना एकत्र केलं आणि त्यांना म्हटलं की प्रशासनाच्या माध्यमातून तुम्हाला मी न्याय द्यायचं काम करू, आणि त्याच्यातून सर्व लोक एकवटली आणि आज ती लोक बंदर जेटीवर व्यवसाय आपला आनंदाने करतायत. ते हे पॉलिसी बनण्यासाठी सन्माननीय नारायण राणे साहेब असतील, निलेश राणे असतील आणि नितेश राणे साहेब असतील, हे मत्स्य खातं, पोर्ट डिपार्टमेंट हे आपल्याकडे आल्यामुळे आता ह्या लोकांना न्याय दिलेला आहे. पण दुसऱ्या बाजूने विचार केला तर 2014 पासून राणे साहेबांना ग्रहण लावणारा हा ग्रह आहे. कुठल्या तरी ग्रहाचं नाव सांगण्याची गरज नाही आणि त्याची पापं एवढी आहेत, जसं महाभारतातला अश्वत्थामा आजही फिरतोय तसं ही पापं करून हा माणूस फिरतोय. ज्या घुमड्या देवीचं तो कायम नाव घेतो त्या घंटेला हात लावून 14 वर्षात त्याने अनेक 14 वेळा सांगितलं मी राजकारणातून संन्यास घेतो, आणि परत परत हा ऍक्टिव्ह होतो. एवढ्यासाठीच होतो की ह्याची पोटाची खळगी भरण्यासाठी, स्वतःचं मोठेपण करण्यासाठीच हा राजकारणात जिवंत आहे. त्यामुळे ह्या दत्ता सामंतने अरे एक तरी रस्ता शिल्लक ठेव. आज महायुतीमध्ये काम करत असताना ज्या ज्यावेळी रस्ते उखडलेले दिसत आहेत मालवण तालुक्यातले, त्याचा एकमेव जबाबदार असेल तर हा दत्ता सामंत आहे. त्याने समोर येऊन सांगावं, अरे पैसे शासन देते, तू कॉन्ट्रॅक्टर म्हणून त्याच्यामध्ये तू भाग घेतोस, राजकीय सगळ्या बॅकग्राऊंडचा वापर करून तू कॉन्ट्रॅक्ट घेतोस, अरे लोकांना दर्जेदार सुविधा देण्यासाठी अनेक वर्ष टिकणारे रस्ते ही गरजेची गोष्ट असताना त्याच्यात तू बाबा भ्रष्टाचार का करतोस? आज मालवण शहरामध्ये रस्ते पडलेत, 1 कोटी रुपये त्याच्या बगलबच्च्यांना दिलेत, अजूनही त्या रस्त्याची अवस्था मालवण शहरातली काय आहे? दुसरी महत्वाची गोष्ट, जेव्हा ह्या दत्ता सामंतचा आम्ही विचार करतो महायुतीमध्ये, तेव्हा गावागावात जाऊन गावागावात भांडणं लावायची, भावाभावात भांडणं लावायची, काय खरं म्हणजे ह्या माणसाबद्दल किती विश्लेषण ह्याला द्यायची ना तेवढी कमी आहे. हा कायम ज्या गोष्टीवर काम करतो ह्याचा काय क्रशर आहे. मुळात हा क्रशर ह्याचा आला कसून कुठून? कोणाला तरी एका माणसाला जवळ केलं, त्याच्याकडनं पैसे घेतले, त्याला लुबाडला आणि मालक झाला. अरे तेव्हा किती भ्रष्टाचार केलास? आतापर्यंतच्या हिशोबामध्ये तू लोकांना जेवढं लुबाडलंस त्याचा जर आकडा काढला तर 7 पिढीत पण तो आकडा तू परत देऊ शकत नाहीस. आणि सगळ्यात महत्वाची गोष्ट, छत्रपती शिवाजी महाराजांनी जे गड किल्ले बांधले त्या गड किल्ल्यामधला सगळ्यात महत्वाचा गड म्हणजे सिद्धगड. या सिद्धगडमध्ये जसं नक्षलवाद्यांचा गडचिरोली गड आहे, वीरप्पन याने जंगल जसं घेतलं होतं तसा हा दत्ता नावाचा एक ब्रह्मराक्षस त्या गड्याच्या पायथ्याशी बसलेला आहे. ती सगळी आहेत त्याचे कुंडली, ही पण फाईल आहे त्याच्यासाठी. काय करतोय हा? काल त्याने जेव्हा बातमी दिली ना तेव्हा तिकडचे काही लोक येऊन भेटली, म्हणाले मोंडकर साहेब एकदा त्या गड्याच्या पायथ्याशी या, भीषण अवस्था आहे. काल तिथे जाऊन आलो, आधी म्हटलं वस्तुस्थिती बघूया. त्या माणसाने अधिकृतरित्या गेले 7-8 वर्ष तक्रार करतायत, ही सगळी फाईल आहे त्याची. काय तक्रार आहे तर एखाद्या गडाच्या पायथ्याशी साधारण 500 मीटर सोडून तरी मिनिमम उत्खनन व्हायला पाहिजे. हा दत्ता सामंत कोणालाही न जुमानता, तिथे सरकारी जागा आहे, तिथे प्रायव्हेट हिश्श्याची जागा आहे, अशा जागेमध्ये हा दिवस रात्र ओरबडल्यासारखा, भुकेल्यासारखा, कारण ह्याचं खाद्यच कॉन्ट्रॅक्ट आहे, त्यामुळे ती खडी वाळू जितकी खाईल, जितकी बोरकडेल तेवढाच हा मोठा होईल असं ह्याला एक भासतं. त्याप्रमाणे त्या गड्याच्या पायथ्याला तो उत्खनन करतोय. खरं म्हणजे असं जेव्हा लक्षात आलं, अरे ह्याची रॉयल्टी भरली आहे का, ह्याचे शासकीय परमिशन आहे का, असं लक्षात आलं की कुठलीही परमिशन ह्याच्याकडे नाही. आणि साधारण जो एरियल मॅपिंग करणारा माणूस घेऊन गेलो होतो तेव्हा माझ्या असं लक्षात आलं, त्याला अंदाजे विचारलं, बाबा ह्याचं रॉयल्टी असेल तर किती भरावी लागेल? तो म्हणाला ह्याने एवढी चोरी केली आहे, हा एवढा चोर आहे शासनाचा, ही जर रॉयल्टी काढली तर फक्त महासंगणक लागेल, एवढा दंड त्याचा त्या रॉयल्टीला बसू शकतो.
मी परत खातरजमा केली. अरे दत्ता सामंत आतापर्यंत रस्ते खातो, डांबर चोरतो, भावाभावामध्ये भांडणं लावतो, गावागावात भांडणं लावतो. अरे हा चोर इथे वीरप्पनसारखा इतक्या स्थापित कसा झालाय? खरं म्हणजे हा दत्ता सामंत कोण आहे, किती लबाड आहे हा. 2000 आत्ता ना हे सगळे आमच्यात आल्यानंतर लक्षात आलं की झारीतला शुक्राचार्य राणे फॅमिलीच्या आयुष्यात कोण आला, ज्याने राणेंना संपवायचा त्रास घेतलाय किंवा उघडा उचललाय, तो भाजपमध्ये आल्यावर उघडा पडला. त्यामुळे 100% दत्ता सामंत आमच्या कुठला तो भ्रष्टाचार काढत राहा. मी एक प्रामाणिक कार्यकर्ता आहे. माझी सुरुवात रिक्षा व्यवसायापासून हॉटेल व्यावसायिक म्हणून झाली आणि पर्यटन क्षेत्रात, मच्छीमार क्षेत्रात मी कामच करत राहणार. अरे तुझी सुरुवात माडी विकून झाली, तुझी सुरुवात क्वार्टर विकून झाली आणि तुझी सुरुवात बेनामी ठेकेदारीमध्ये आजही जिवंत आहे. बाबा मोंडकर इज्जतीमध्ये जगतो. माझ्या अंगावर आलास मला काही फरक पडत नाही, मी संघटनेचा कार्यकर्ता आहे, पूर्ण संघटना माझ्यासोबत राहील. पण हे इलेक्शन संपल्यानंतर मालवण नगरपालिका इलेक्शनची मंडल अध्यक्ष म्हणून माझ्याकडे जबाबदारी आहे. त्यामुळे हे संपल्यानंतर त्या सिद्धगडच्या पायथ्याशी बाबा मोंडकरच जाणार. आणि सगळा इतिहास याचा जो काळा इतिहास आहे, ज्याने शासनाचे करोडो, हा शब्द थोडा कमी पडतोय, त्याच्या पुढे अब्जो रुपये ट्रिलियन मध्ये काहीतरी बोललं पाहिजे, याची तक्रार मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांकडे करणार. अशा प्रकारचा हा क्रशर, ज्या क्रशरने पूर्णपणे महाराजांचा ऐतिहासिक ठेवा असलेला ठेवा नष्ट करायचं काम सुरू केलेलं आहे, ज्या क्रशरच्या जीवावर बेनामी ठेकेदारीचा हा बादशाह बनलेला आहे, ह्याला मुळासकट उद्ध्वस्त करणं गरजेचं आहे. ही मालवण शहराची गरज आहे. नाहीतर हा पैशाच्या जीवावर एक जी दिखावा करतोय, त्या दिखाव्याच्या जीवावर ह्याने जे काही चालवलेलं षडयंत्र आहे ते उद्ध्वस्त करणं हे माझ्यासारख्या कार्यकर्त्याला गरजेची गोष्ट आहे. एक गोष्ट खरी होती की आम्हाला असं वाटत होतं की कुठेतरी बाबा काम करताना चुकी होत असेल. तुम्ही आता नेहमी प्रवास करता गोवेकर दुकानाच्या खाली आनंदवाळच्या टाणावर, अरे काय तुला तीनदा काम करायला सांगितलं त्या रस्त्याचं तरी तीनदाही खडी राहत नाही. अरे तुझ्याकडे नसतील पैसे, आम्ही लोकवर्गणीतून देऊ ना, नाही तर आम्ही देऊ जमेल तेवढे, तेवढा तरी पॅच व्यवस्थित ठेव जनतेसाठी. बाबा म्हणतात धंद्यातून प्रामाणिकपणे जे कमवतो ना त्याच्यातलं डांबर तुला देतो, निदान तेवढा तरी एक रस्ता चांगला ठेव, निदान सरकारचं नाव तरी पॉझिटिव्ह राहील. आणि काय जाऊन जनतेकडे तू मागणार आहेस? खिशातून पैसे काढणं हेच काम असेल तर लोक तुला ह्याच्या आधी पण ओळखून आहेत. 10 वर्षामध्ये दत्ता सामंतच्या अस्तित्वाची खरी झलक, हा माणूस असा आहे की लोकसभेमध्ये हा काहीतरी, खरं म्हणजे माणगाव हे खूप मोठं दत्तक्षेत्र आहे, त्या क्षेत्राचा आम्ही आदर राखतो, तिथल्या जनतेचा पण आदर राखतो.
इकडे मालवणमध्ये चर्चा आणि जिल्ह्यात चर्चा, माणगावमध्ये काहीतरी दत्ता सामंतांनी चमत्कार केला. अरे कोण दत्ता सामंत, कसला चमत्कार करणार? माणगावचे 7 बूथ आहेत, 5 बूथ मायनस, करोडो रुपयाची विकास कामं, सगळे पैसे माझ्या नेत्यांनी दिले परत, ऍडव्हान्स कामं मारायची, सरकारकडनं पैसे घ्यायचे. बूथ पण किती, 50-60 मताने 2 बूथ प्लस, पुरा माणगाव मायनस. लोकसभेला 2014 मध्ये, आत्ताच्या 2000 आता लोकसभेला एकच सांगितलेलं, दत्ता सामंत देवबाग जिल्हा परिषद गटात गेला, गट मायनस राहणार, ह्याला बाजूला ठेवा. पक्षाने मला जबाबदारी दिली, संघटनेने मला जबाबदारी दिली, तिथे काम केलं, 1 नंबरला राहिला कुडाळ मालवणमध्ये मतदारसंघ. सगळ्यांनी साथ दिली, तिथल्या स्थानिकांनी दिली. ह्या दत्ता सामंतने मालवणमध्ये त्याचे जे प्रमुख बगलबच्चे आहेत ते जिथे जिथे आहेत तिथे तिथे लोकसभे आणि विधानसभेमध्ये बूथ मायनस. म्हणजे काय चाललंय? अरे स्वतःच यंत्रणा तू उभी करायला जी बघतोयस ना, तर भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता म्हणून हे तुझं स्वप्न आम्ही कधीच उदयाला आणून देणार नाही. अरे तू राजकारणातला अश्वत्थामा आहे, तू एवढा पापी आहेस की आयुष्यभर तो जसा महाभारतानंतर अजूनही तो डोळा घेऊन जखम घेऊन फिरतोयस ना, तशीच तुझी अवस्था राहणार. फक्त तुझ्या नावात दत्त आहे, पण तुझी कर्म त्या पद्धतीने नाहीये. त्यामुळे आमच्यासारख्या कार्यकर्त्यांच्या नादाला लागू नको. अनेक विषय तुझ्या आयुष्यातले आहेत, अनेक गोष्टी तुझ्या आयुष्यातल्या आहेत, परंतु बोलत असताना पत्रकारांकडे कुठेतरी बाईट असते, ती 10-15 मिनिटात संपली पाहिजे. तुझी कुंडली खूप वेगळी आहे, त्याची दप्तर भरून ठेवलेली आहेत, जेव्हा जेव्हा गरज लागेल तेव्हा तेव्हा ती वापरली जातील. आतापर्यंत आम्ही एवढा मान ठेवून होतो की चला दत्ता सामंत एक व्यक्ती आहे, मरून जाऊन दे, आपल्याला काय फरक पडतो. परंतु नंतर लक्षात आलं, तू माझ्यावर टीका केलीस ही चांगली गोष्ट झाली. त्या माणगावातून त्या लोकांनी मला हे कागद पाठवून दिले, सिद्धगडच्या लोकांनी मला हे कागद पाठवून दिले, साहेब आम्हाला गरज आहे, भारतीय जनता पार्टी आमच्यासोबत राहणार का? तर होय, भारतीय जनता पार्टी तुमच्यासोबत राहणार. ह्याचा ज्या क्रशरच्या जीवावर हा जो उड्या मारतोय तो क्रशर उद्ध्वस्त करणारा भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता म्हणून येणाऱ्या काळामध्ये मीच पुढे दिसेल. त्या क्रशरच्या मुळाशी राहून हा अनधिकृत चाललेला जो काय नंगनाज आहे जिल्ह्यामध्ये, तो बंद करायचं काम बाबा मोंडकरच करणार. अजूनही वेळ गेली नाही, सुधर स्वतःला. जिथे राहतोयस त्या ताटामध्ये हगू नकोस, प्रामाणिकपणे काम कर. संघटना ही संघटनेच्या पद्धतीने चालली पाहिजे. वैयक्तिक आरोप करताना एक भान ठेव, की तुझं स्वतःचं काचेचं जे महल आहे ना, त्या कुठे तू त्या काय लायकीचं आहेस, तू शून्य आहेस. एक फक्त राणे फॅमिली जर तुझ्या बाजूला राहतील तर तू काळा कोट अंधारापेक्षा काळा आहेस. त्यामुळे आम्हाला कुठल्या गोष्टीचं काही काळजी नाही. भारतीय जनता पार्टी तर म्हणजे पत्रकारांनी ह्या गोष्टी किंवा माझ्या माध्यमातून जनतेसमोर ह्या गोष्टी नेण्याची काही गरज नव्हती, परंतु गरज एवढ्यासाठी होती की आज जिल्ह्यामध्ये जे रस्ते खराब होत आहेत, अनेक विकास कामांमध्ये ज्या अडचणी येत आहेत, काही राजकीय हेवेदावे होऊन गावाच्या गाव फुटत आहेत, लोक काही आर्थिक आमिष दाखवून लोकांना बदललं जात आहे आणि त्याचा मूळ सूत्रधार हा दत्ता सामंत आहे. हा खरं म्हणजे राजकारणात जेव्हा जेव्हा येतो तेव्हा तो स्वतःचा स्वार्थ घेऊन येतो आणि त्याच्यामुळे तिथली स्थानिक यंत्रणा बिघडते आणि त्याचा त्रास मात्र एका चांगल्या संघटनेला होतो. भारतीय जनता पार्टी स्वतंत्र पक्ष आहे. असे अनेक अश्वत्थामा गिळण्याची क्षमता भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्याचंच आहे, नेत्यांमध्ये तर त्याच्यापेक्षा मोठी क्षमता आहे. त्यामुळे आम्ही त्याचा काही विचार करत नाही. विश्लेषणं खूप आहेत, तशी दोन पानं काढली आहेत, कुठलं कुठलं त्याला होईल तर सगळंच काढलं तर भरपूर होईल. एकच गोष्ट आपल्या माध्यमातून सांगतो, मालवण नगरपालिका काल जे काय सगळ्या गोष्टी मीडियापर्यंत आले, जेव्हा आमच्या लोकांची चर्चा होते, भारतीय जनता पार्टी मालवण शहरवासियांच्या मनामध्ये आहे, एक नंबरचा पक्ष म्हणून भारतीय जनता पार्टी पुढे येईल. परंतु हा दत्ता सामंत आहे, ह्या दत्ता सामंतच्या 3 तारखेच्या विजयी गुलालानंतर ह्या दत्ता सामंताचा जो ह्या अश्वत्थामाचा शेवट करण्यासाठी कोणीतरी कार्यकर्त्यांनी पुढे उतरलं पाहिजे, त्याच्यात बाबा मोंडकर हा पुढे असेल.